कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील इतिहासप्रेमी, इतिहास शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकार्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना प्रभावीपणे माहिती देण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील रोटरी शाळेत जिल्हास्तरीय इतिहास कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. या शाळेत महाराष्ट्रातील नामवंत आणि ज्येष्ठ इतिहास संशोधक मार्गदर्शन करणार आहेत.
नमस्कार, जय शिवराय. शिवशंभो विचार मंच रत्नागिरी यांच्यातर्फे दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी रविवार या दिवशी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल इथं आपण एक दिवसीय इतिहास अभ्यास कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेमध्ये महाराष्ट्रातील नव्हे भारतातील श्रेष्ठ आणि ज्येष्ठ इतिहास संशोधक श्री पांडुरंगजी बलकवडे, त्याचबरोबर श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे श्री सुधीरजी थोरात आणि मोडी लिपी अभ्यासक श्री रुपेशजी मोरे हे आपल्याला लाभलेले आहेत. यामध्ये आपण महाराजांच्या इतिहासासोबतच मराठ्यांच्या जाज्वल्य इतिहासाची कित्येक सोनेरी पानं उलगडून पाहणार आहोत. माझं सर्वांना आवाहन राहील, इतिहासप्रेमी, इतिहास शिक्षक, इतिहासाचे विद्यार्थी, अगदी इतिहासामध्ये संशोधन करणारे सुद्धा संशोधक, या सर्वांना माझं आवाहन राहील की या दिवशी आपण या कार्यशाळेला उपस्थित राहावं. तसेच शिवशंभो विचार मंच रत्नागिरी यांच्यामार्फत पुस्तक प्रदर्शन आणि इतर बऱ्याच गोष्टी तिथं आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करेन की या दिवशी सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. जय शिवराय.